अरे, 10,34,000 करोड रुपयाची कर्जमाफी केली साल्यानं उद्योगपत्याची. त्या मुक्या अन्या, हे एक अडाणी आहे, त्याची कर्जमाफी केली 10,34,000 करोड, पण शेतकऱ्याची 1.5 करोड कर्जमाफी, 1.5 लाख करोडची कर्जमाफी आहे जी, ते करायला पैसे नाही म्हणते साले. पण महा किती कमी केले? 9. ची युरियाची बॅग 405, पेट्रोल 67 वरून 116वर नेलं चोट्ट्यानं. आणि झोक्कानं इलेक्शनचं वर्ष आहे तर किती कमी केले? 9. अरे केले ना. 430चं सिलेंडर त्याला महाग वाटत होतं, आहे का नाही? मग 1130 केलं आणि इलेक्शनचं वर्ष आहे तर 200 झोक्कानं का केले कमी? घ्या ना शेकून चांगली गरम. आणि तुम्हाला असं वाटत असेल तर गुगलवर फेकू सर्च करा, बंदे त्याचे व्हिडिओ आणि त्याचे फोटो येते.
सरांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की गुगलवर फेकू म्हणून सर्च केल्यावर सगळे फोटो आणि व्हिडिओ मोदींचेच येतील.
हो, अमेरिकाची जान आहे. आणि खरंच ह्या पंतप्रधान दाढीवाला लायकीचा आहे का, तुम्हीच विचार करा. अख्खा भारत या दाढीवाल्यापायी त्रासला आहे. एक इथं दाढीवाला आहे, एक तिथं दाढीवाला आहे. आणि इथं येऊन म्हणते नकली शिवसेना. अरे, ज्या शिवसेनेची करंगळी पकडून तुम्ही महाराष्ट्रात राजकारण केलं आणि आतापर्यंत सीटा निवडून आल्या, मागच्या वर्षी ज्या सीटा जिंकल्या त्या शिवसेनेच्या भरोश्यावर जिंकल्या. आणि आता तुमची लायकी नाही, नकली शिवसेना आम्हाला सांगून राहिले तुम्ही. अरे सांगून राहिले का नाही? आणि आता ह्या तिघाडी सरकारनं महाराष्ट्राच्या ह्या आमच्या आया बहिणी बसून यायले अर्धी तिकीट दिली, दिली का नाही? आता एसटी महामंडळाची अर्ध्या तिकीटची का गरज आहे जी? का ह्या दररोज भावाच्या घरी चकरा मारणार आहे का? यायले भावजाई उभी तरी ठेवते का? आणि गेल्याय भावाच्या घरी तर भावजाई दिवाळीले एक 100 रुपयाचं पोतीरं फेकून मारते. यायले रोज गरज कायची आहे? यायले रोज गरज सिलेंडरची आहे. ते सिलेंडर अर्ध्या किमतीत द्यायला पाहिजे, ते नाही दिलं चोट्ट्यानं. दिलं का? दिलं का? नाही दिलं. सिलेंडर महाग झालं. तुमच्या घरी इथं मध्यमवर्गीय माणूस बसून आहे, तुमच्या घरी तुरीची दाईचा 30 किलोचा कट्टा आणते, 2 कट्टे सांगता तुम्ही नवऱ्याले, सांगता का नाही? हा, तांदूळ HMT तांदूळाचे 2 कट्टे निया ड्रामात भरून असन तुमच्या घरी वर्षभराचं धान्य. ह्या दाढीवाल्यानं या गोरगरिबाच्या 30 किलोच्या कट्ट्यावर 5% GST लावला साल्यानं. म्हणजे इतकं बदमाश आहे. म्हणजे कुठं कुठं लुटून राहिले तुम्हाला समजून घ्या. ठीक आहे. यानं सगळ्यात जास्त फायदा या देशातल्या मुक्या अन्या, मुक्या अन्याले ओळखता का? मुक्या अन्या, त्याचा सोबती एक आहे अडाणी, हा, त्याचा फायदा केला. आणि त्याचा फायदा कसा केला? BSNL कंपनीचं ढोबर बंद केलं आणि जिओ आणलं. आणलं ना जिओ? हा, फुकट सिम, 2 GB data, unlimited calling, भका भक भका भक पेलवलं. 6 महिने फुकट दिलं. फुकट दिलं का नाही 6 महिने? 6 महिने फुकट दिल्याच्या नंतर झोक्कानं म्हणते 199. घ्या ना शेकून गरम फडक्यानं.
आता पुन्हा शेकवणार आहे तुमची तो मोदी, थांबा. हा, गरम फडक्यानं शेकवणार आहे. आता प्रत्येकाच्या घरी असंच इलेक्ट्रिक बिल, इलेक्ट्रिकचं मीटर येणार आहे, प्रीपेड. प्रीपेड मीटर येणार आहे, प्रीपेड. जर पैसे भरले तर लाईन चालू, पैसे भरले नाही तर लाईन बंद. घ्या ना, द्या ना त्याले मत. अजून 5 वर्ष शेकून घ्यायची नसन तर राजाभाऊ वाजे यांच्या मशाल या चिन्हासमोर बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करा. अजी अख्खा भारत लुटून खाल्ला जी यानं, दाढीवाल्यानं. मी यायचं सगळे पाहून राहिलो. मार म्हणते, मैं हिंदू हूँ, हिंदू, हिंदू खतरे में. कुछ हिंदू खतरे में नहीं, मोदी खतरे में. कुछ हिंदू खतरे में नहीं. 82% लोक हिंदू आहे या देशात. मले 38 वर्षाच्या कार्यकालमध्ये कोणताच मुस्लिम म्हणायला नाही आला का तू मुसलमान होय. कोणीच नाही म्हणायला आलं. हिंदू कसा खतरे में राहीन जी? आणि मार आपल्याला सांगते या हिंदू. अरे, हिंदू धर्म म्हणते का आपली आई मेली तर आपण केशवपन करतो, टकलं करतो. ह्या चोट्ट्यानं केलं का माय मेली त्याची? केलं का तुम्ही सांगा? हिंदू रीतिरिवाजानुसार, मी नाही म्हणून राहिलो, या भारतातले चार चार शक्तिपीठ आहे हिंदू धर्माचे. त्या शक्तिपीठाचे शंकराचार्य म्हणते का कोणतंही शुभ कार्य करायचं असन, घराचं वास्तुपूजन करायचं आहे, नवरा बायको बसते, भागवत सप्ताह करायचा असन तर नवरा बायको बसते, मंदिरात प्राण प्रतिष्ठा करायची आहे तर नवरा बायको करत असते. आणि राम मंदिराची प्राण प्रतिष्ठा करायची होती, या संट्या एकटाच कॅमेरा होता का नाही? अरे, होता का नाही? मोदी जिथं तिथं फोटो, त्या वॅक्सिनच्या याच्यावर फोटो लावला, पेट्रोल पंपावर फोटो लावला का नाही? खताच्या बॅगवर फोटो, खताच्या बॅगचे, कुठंच नाही सोडलं, शेतकऱ्याला लुटलं. 538 रुपयाची बॅग 1400, 1300, 1350 नेली. युरियाची बॅग 150ची होती शेतकऱ्याची, 350ला नेली. आत्ता 200 रुपये वाढवले चोट्ट्यानं पुन्हा. घ्या ना, द्या ना मत त्याले. अरे, हे अच्छे दिन होय का? आम्हाला बुरे दिन पाहिजे ना आमचे वापस, अच्छे दिन नाही पाहिजे. म्हणून आपला हिंदू धर्म गिर्म काही खतरे में नाही आहे. हे सगळे आता यायचं कोणतंच कार्ड चालून नाही राहिलं. मग बोलाचं का, ह्या पक्ष फोड, थो पक्ष फोड, सुरत मार्ग गुवाहाटी, 50 खोके माजले बोके, मस्त. ठीक आहे. मग पवार साहेबाचा पक्ष फोड. आणि आता.